नमस्कार मंडळी मंडळी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. आता काही दिवसातच पेरण्याला सुरुवात होणार आहे. यामध्ये soyabean असेल, कापूस लागवड असेल, उडीद मूग असेल, तूर असेल इत्यादी पिकाची आपण लागवड करणार आहोत आणि या पिकासाठी आपल्याला शंभर टक्के अनुदानावर बियाणं हे दिलं जाणार आहे. आता हे डी पी टी अंतर्गत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे आणि यासाठी आपल्याला कागदपत्रे काय लागणार आहेत, त्याचबरोबर एका शेतकऱ्यांना आपल्याला किती बी मिळणार आहे, म्हणजे किती बॅगी मिळणार आहेत आणि त्याचबरोबर शेतकरी कोणते यामध्ये पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळं किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपण मागच्या दोन हजार तेवीसला शेती पिकाची लागवड केली, दोन हजार चोवीसला सुद्धा शेती पिकाची लागवड केली आणि डी पी टी अंतर्गत आपण फॉर्मसुद्धा भरले होते. मग एका शेतकऱ्यांना फक्त एक बॅग मिळत होती, सोयाबीनची असेल ही एक बॅग मिळत होती. जर आपल्याकडे पाच एकर जमीन असेल त्याच्यासाठी सुद्धा एकच बॅग मिळत होती. आपल्याकडे तूर लागवड करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एकच बॅग मिळत होती आणि कापूस लागवड करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा एकच बॅग मिळत होती. परंतु आता तसं नाही. आपल्याकडे पाच एकर जमीन असेल तर त्या पाच एकराला जे काही आपल्याला बॅगी लागणार आहेत, म्हणजे एक बॅग असेल, आपल्याकडे पाच ज एकर जमीन असेल तर त्या पाच एकराच्या साठी जे काही बियाणं लागणार आहे पाच बॅगी, त्याची सुद्धा आपल्याला निवड करता येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि आपल्याला आवश्यक असणारे म्हणजे फार्मर I D, अशा पद्धतीने आपल्याला हे डॉक्युमेंट लागणार आहे. जर आपण यापूर्वी रजिस्ट्रेशन केलं असेल तर मग आपल्याला फक्त फार्मर I डीच लागणार आहे. यासाठी आपल्याला बँकेचे पासबुकची सुद्धा गरज नाही, होल्डिंगची सुद्धा गरज नाही आणि आधार कार्डची सुद्धा गरज नाही. आपल्याला फार्मर I डीवर आपण तो फॉर्म भरू शकतो. हे फॉर्म डी पी टी अंतर्गत चालू आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून बरेच काही फॉर्मसुद्धा भरलेले आहेत आणि अद्याप आपण जर फॉर्म भरला नसेल तर आपण हा फॉर्म भरू शकता. यासाठी D P T D P T अंतर्गत हे फॉर्म भरणं किंवा स्वीकारण्याची जी काही मुदत वाढ असेल ती सुद्धा वाढवून देण्यात आलेली आहे आणि आपण फॉर्म भरू शकता. मग जर प्रात्यक्षिक प्रात्यक्षिकसाठी जर आपण अप्लाय केला, प्रात्यक्षिकसाठी जर फॉर्म भरला तर आपल्याला जे काय अनुदानाची रक्कम असेल, जी काय अनुदानाची बियाण्याची क्वालिटी असेल किंवा नवीन जात सुधारित आली असेल याच्यासाठी आपल्याला तो फॉर्म भरता येत आहे भरता येणार आहे आणि सुधारित जातीची आपल्याला निवडसुद्धा करता येणार आहे. आणि जर आपल्याकडे पाच एकर जमीन असेल, पाच एकराच्या आत जर जमीन असेल, मग आपल्याकडे दोन एकर असेल, तीन एकर असेल, त्याप्रमाणे आपण सोयाबीनची लागवड करत असाल तर मग आपल्याला सोयाबीनची बॅगसुद्धा पाच एकर किंवा जे काही जमीन असेल दोन एकर तीन एकर त्यानुसार आपल्याला ह्या बॅगी मिळणार आहेत.
त्याचबरोबर आपल्याकडे तूर लागवड करायची असेल त्या तुरीसाठी सुद्धा आपल्याला जे काही दोन किलो पाच किलो बियाणं असेल त्याचे सुद्धा आपल्याला बॅग मिळणार आहे. तुमचं उडीद मूग असेल त्याच्यासाठी सुद्धा बॅग मिळणार आहे. त्यासाठी आपण हे जे काही फॉर्म असतील ते फॉर्म ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने आपण ते फॉर्म भरू शकता आणि या योजनेत सहभागी होऊ शकता. लवकरच याची सोडत होणार आहे. लकी ड्रॉ जाहीर केला जाणार आहे आणि लकी ड्रॉ जाहीर झाल्यानंतर जे काही आपले कृषी विभाग असेल, कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी सहाय्यक असेल त्या बॅग आपल्याला जे काही लेटर लागणार आहे त्याचं लेटर देतील. हे लेटर आपल्याला जे काही आपल्या जवळचं जिल्ह्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी आपण ते जिथून बॅग उपलब्ध केली जातील त्या ठिकाणी ते लेटर द्यायचं आहे, आपली सातबारा होल्डिंग द्यायची आहे आणि आपण ते फॉर्मची जी काही सबसिडी असेल ती सबसिडी काटून त्या बॅगीचे आपल्याला पैसे हे कपात करून आपण ते बी घेऊ शकता. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जय शिवराय.